हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदी असतील. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप वेगळी झालेली आहे, कारण रोज मी सगळं काहीतरी करत असते. आज मला स्वतः सकाळपासून चहा तेवढा मिळतोय आयता, त्यामुळं आणि स्पेशल दिवस असल्यावर थोडंसं तेवढं स्पेशल असतं, बाकी काय तर स्पेशल नसतं. आता काय ते सांगते तुम्हाला. आज काय आहे तर माझा बड्डे आहे, तर त्याच्यामुळं सकाळी सकाळी उठलं. काय झालं बाळा करू स्पेशल आहे. सकाळी पप्पांनी मला मस्त चहा दिला होता, लय भारी. आणि त्याच्यानंतर काय आम्ही पिवळे पोहे खायचे, पांढरे पोहे खाल्ले, हळद संपलेली म्हणून <laughs> असं आहे. आणि आज आता यांनी त्यांना सांगितलं चहा करायला, त्यांनी चहा केलाय. गुळाचा चहा आता चालू केलाय जरा, कारण पप्पांना साखरेचा चहा चालत नाही म्हणून गुळाचा चहा चालू आहे. तर अशा पद्धतीनं बड्डेची थोडीशी सुरुवात झालेली आहे, पण वेगळं काय असणार की नाही हे मला माहिती नाही. तर बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दिसेलच काय आहे काय नाही, काय दिवस कसा काय काय केलं आजच्या दिवशी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता सगळ्यात पहिली गोष्ट तर अशी आहे की हा व्लॉग खूप जुना आहे. माझा बड्डे 26 मेला होता आणि त्यावेळेपासून अजून हा व्लॉग माझा पोस्ट होतोयच होतोय आणि खूप दिवस झाले. त्याच्यानंतर अजून खूप काही काही व्लॉग अजून ॲड झालेले आहेत, तरी पण माझं व्लॉग अजून हा पडलेला होता. म्हटलं आज फायनली मी ठरवलं की हा व्लॉग मी पोस्ट करणार आहे, कारण इतकं म्हणजे काय माहिती आजूबाजूला एवढी निगेटिव्हिटी होती की माझं व्लॉगचं एडिटिंग मला करायचं मनच होत नव्हतं. पण मी आज आणि त्यात शरू एवढा त्रास द्यायला लागला ना, म्हणजे त्याच्याकडे सतत लक्ष द्यावं लागतं आणि त्याला सततच मी हवी असते, त्याच्यामुळं मला ते करणंच पॉसिबल होत नव्हतं. पण जे माझं मेमरी फोनची एवढी स्टोरेज फुल होत चाललं आहे ना, व्लॉग सगळे साठवून साठवून, म्हटलं चला आज हा फायनली व्लॉग एडिट करून घ्यावा आणि पोस्ट करायचाच होता. तर आज हा तुम्हाला व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवते मी.
काय की उन्हाळा आहे हो, तिकडचा जरा उन्हाळा आणायचा नव्हता होय आमच्या इकडं.
ट्रॅक्टर आहे,
त्याला ट्रॅक्टर मध्ये बसायचंय. टेकून बाळा, डोकं टेकवायचं असतं, डोकं डोकं. हा व्हेरी गुड. चला चला कुठे ठेवा. केला का जय बाप्पा? या इकडं. हा करा, बाबाच्या मागे जा.
जसा पाऊस चालू झालाय तसं आमच्याकडे रोज एकच काम झालंय बरं का. काय माहितीये का, इथं पाणी जसं पाऊस होतोय ना तसं आम्हाला जास्त एक्साइटमेंट होते की चला पाणी किती झालंय, पाणी किती झालंय बघूया, किती पाणी झालंय.
कमी झालं.
पण कमी झालं पाणी. काल हे सगळं बुडलेलं आहे की नाही. आता दाखवते आज पाणी किती आहे बघूया. रोज पाण्याची पातळी चेक करायला आम्ही आल्यासारखं येत आहे, है ना. तर चला आजची पाण्याची पातळी दाखवते तुम्हाला, अपडेट रोज देत राहते. आज बघा एवढं पाणी आहे, वातावरण बघा किती छान झालंय आणि जे रिमझिम पाऊस चालूच आहे. आणि मेन म्हणजे बघा हे काल हे सगळं बुडलेलं आहे की नाही, हे सगळं बुडलेलं, हे दिसतच नव्हतं काहीच, हे काहीच दिसत नव्हतं, हे मागचं काही दिसत नव्हतं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. ही येरळा नदी आहे बरं का, आपल्याला ही येरळा नदी आहे, एवढं पाणी वाहतंय बघा. हा तिकडच्या बाजूला पण असेल ना हो, तिकडून पण असेल ना तिकडं, बघूया का.
चला तर मग अशी झालेली आहे बघा माझ्या बड्डेची सुरुवात. आणि काय झालं माहिती आहे का, कारण बड्डेच्या निमित्तानं पण आम्ही कधीच एकत्र नसायचो. दरवर्षी काही ना काहीतरी, म्हणजे हे कधीच नसायचे. पहिल्या बड्डेला तेवढं आम्ही सोबत होतो, ॲनिव्हर्सरी पण आमची अशीच, म्हणजे म्हणू शकता तुम्ही कुठलेच आम्ही बड्डे ॲनिव्हर्सरी असं काहीच सेलिब्रेशन नाही केलं. आणि सेलिब्रेशन त्याच्यामुळे एवढं आमचं मूडच नसायचा की सेलिब्रेशन, कारण कोण नसायचं सोबत, त्यामुळं एवढं मन व्हायचं नाही ना सोबत सेलिब्रेट करायचं. त्यामुळं आम्ही ह्यावर्षी करावं म्हटलं तर ह्यावर्षी पावसाने एवढा जोर धरला आहे की काय बोलायचं कामच नाही. त्याच्यामुळं बाहेर जायचा तर काही विषयच नाही. विचार केला होता कुठेतरी देवदर्शन वगैरे करून यावं किंवा कुठेतरी बाहेर फिरायला जावं असं काहीतरी, पण पाऊस एवढा पडत असल्यामुळं, उन्हाळाच आहे तसा पण पाऊस एवढा पडतोय ना त्याच्यामुळं तर काहीच पॉसिबल झालं नाही. म्हटलं चला आता घरी काय होईल तर बघू, आता ह्या लोकांच्या काय मनात आलं तर ते पुढं करतीलच, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आज सोमवार असल्या कारणाने यांचा उपवास आहे, तर मग खिचडी केली होती आणि यांचा उपवास आहे त्याच्यामुळे मी काहीच आणायचं नाही असं ठरवलं होतं बरं का सकाळी. पण हे गेले आणि येता येता मग त्यांनी बघा बरंच काय काय घेऊन आलेले आहेत. काल आम्ही पाणीपुरी आणणार होतो, ती काल काही मिळाली नव्हती, तर म्हणून पाणीपुरी आणली, परत वडापाव आणले, भजी आणलाय आणि वरून केक पण आणलेला आहे माझ्यासाठी. आणि वरून एवढी मोठी कॅडबरी आणले, एक तर शरूला कॅडबरी द्यायची नाही आणि त्याच्यापासून लपवून ही कॅडबरी खायची आणि ती सर्कस आता करायची म्हणजे सगळ्यात जास्त अवघडच आहे. तर असू दे, नवरोबांनी एवढ्या खुशीने आवडीनं सगळं आणलं आहे, पण त्यांचा उपवास असल्या कारणाने मी म्हणत होते की संध्याकाळीच आपण आणूया, म्हणजे सगळ्यांना पण खाता येईल आणि थोडंसं छान वाटतं ना. मग आम्ही आता दोघंजणच खाणार आणि ते नाहीत खाणार, मग म्हणून त्याच्यासाठी माझं म्हणणं होतं की काय नको आणायला. पण हे मला सगळं न सांगता त्यांनी आणलेलं आहे आणि आणल्यानंतर मग आपण मूड गेल्यासारखं दाखवायचं म्हणजे समोरच्याचा आणणाऱ्याचा पण मूड जातो. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे संध्याकाळी आपण काहीतरी वेगळं करूयात.
म्हणून मग आता माझं जेवण मी एवढं सगळं बनवलं होतं, तर ते जेवण पण सगळं राहतंय आता, कारण हे सगळं संपवायचं सगळे जबाबदारी माझ्यावर आली, कारण आणलं आहे मला माझ्यासाठी खास आणि बड्डे आहे म्हटल्यावर मी कुणाला नाही पण म्हणू शकणार नाही. त्यामुळे जे आणलं ते सगळं मला आता खावं लागणार आहे. आज माझ्या पोटाचे सगळे हाल होणार आहेत, कारण काय होतं बघा, इतर दिवशी असं कसं सवय लागलेलीच आहे टाईम टू टाईम खायची आणि तेवढंच खायची. आता हे असं बाहेरचं एकदमच सगळं म्हटलं ना की नको वाटतं आणि त्रास होतो थोडासा. पण आता आज कोणाचं मन मोडायचं नाही, त्याच्यामुळे सगळं खायचं आहे. बघा इथं पाणीपुरी, रगडा, परत तिखट पाणी, गोड पाणी सगळंच काय मस्तपैकी आणलेलं आहे. आणि खूप दिवसातनं पाणीपुरी खातोय आणि सोबत ही एवढी मोठीच्या मोठी कॅडबरीने एवढा मोठा असा केक. आता हे संपवायचं म्हणजे अवघड आहे, पण आता बघू, शरू नसताना कधीतरी ह्याच्यावर वेळ येणार आहे संपवण्याची. ती आज येते की उद्या येते माहीत नाही, मला वाटतं आज तर काही यायची नाही. सोबत बटाट्याची भजी, कांद्याची भजी सगळं आणलं होतं. म्हणजे जेवण आज काही एकच नंबर होतं आमचं. आणि यांचा उपवास असल्या कारणाने हे फक्त खिचडी खात होते आणि माझं मी आपला मस्तपैकी पाणीपुरीवर ताव मारला होता. पप्पांचं इकडं जेवण झालं होतं, आता आमच्या दोघांचं जेवण तेवढं चालू होतं. आज जेवण संपवून विचार करत होता काहीतरी करायचा, म्हणजे बाहेर वगैरे अजून कुठेतरी जायचा, पण बघूयात पाऊस जर नाही आला तर असं काहीतरी प्लॅनिंग करायचा विचार केलेला आहे. कारण कसं माहीत तर असं म्हणजे असं बाहेर म्हणजे फिरायला तर लांब काही जाऊ शकत नाही, पण असा विचार केलेला की इथंच एक मंदिर आहे, तुम्हाला मी अगोदर दाखवलेलंच आहे भांडेवाडीचं गणपती मंदिर. तिथं गेलं की आम्हाला खूप छान वाटतंच, कारण वातावरणच एवढं छान आहे, त्यामुळे तिथं पण एकदा जाऊन यायचं होतं. पण बघूयात जमलंच तर जाऊन येऊ, नाही तर असं काही जर पाऊस नसेल तर जाणं होईल असा विचार करतोय.
हा मागं सरकायची दादू.
<laughs> बाळा तुझ्या बड्डेला तू काय करायचं, मला तर काय आहे. आज पप्पा पण होते आणि हे पण होते, त्याच्यामुळे दोघांनी पण एक एक केक आणलेला होता. आणि आता आम्ही खाणार फक्त तिघे जणच होतो आणि केक दोन होते. आता काय करायचं, हे सगळे केक संपवणं आता काय, आज एकतर फक्त संपवण्याचाच दिवस आहे माझा. सगळं जे काय आणतायत ते खायचं आणि संपवायचं. खरं तर हेच जास्त अवघड आहे, कारण लोकं जास्त असतील ना घरात तर एक मजा येते सगळं सेलिब्रेशनला असू दे किंवा कुठली गोष्ट असं कटिंग वगैरे केक करायला. त्याच्यामुळे मी केक नकोच म्हणत होते आणायला वगैरे, पण ह्या दोघांनीच आपला प्लॅन केला आणि घेऊन आले संध्याकाळी. आणि जेवणामध्ये पण काहीतरी वेगळं आणलेलं आहे, तर ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर चला आता मस्तपैकी आधी केक कटिंग करून घेते.
हॅपी बर्थडे करायचा आपण दोघांनी. हा बघ.
आणि हा एक घालायचा. Okay.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Swati ताई. असो.
तुम्ही म्हणा होते म्हणा. झालं मग काय.
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday Jaan.
Thank you.
Happy birthday.
चला आता खायचं.
आता भरवा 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 भरवा.
आता खायचं. थांब थांब, शरूला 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 खाऊ द्यायचं आपण. हा, शरूला खाऊ द्यायचं आपण. बघ की कसलं बघताय. तुला काय खायचं मग? काय खायचं? काय खायचं? हे खायचं? बरं थांबा.
Okay okay.
हे खायचं.
जरा.
आता काय मस्त केक वगैरे कटिंग झाला, सगळं झालं आणि केक खायला घातला एकमेकांना सगळ्यांनी आणि त्याच्यानंतर मग बसलो जेवायला. तर असं होतं आमचं साधं सिम्पल असं सेलिब्रेशन. आणि जेवणामध्ये काय होतं तर आंब्याचा रस केला होता, त्याच्यानंतर पनीर मसाला आम्ही विकत आणला होता हॉटेलमधून आणि एका हॉटेलची ती स्पेशालिटी होती म्हणून आणलेला. आणि ते पनीर मसाला खूप छान होता, पण त्याच्यामध्ये खडा मसाल्याचा फ्लेवर एवढा स्ट्रॉंग होता ना, तो खूप झणझणीत लागत होता यांना, त्याच्यामुळं ते काही संपलंच नाही. जवळपास अर्धं हे जेवण असंच राहिलं तर भाजी आणि त्याच्यामुळे ते पण जास्त काही गेलं नाही, कारण परत त्या मसाल्याने ना दुसऱ्या दिवशी परत खूप जास्त त्रास होतो, ॲसिडिटी वगैरे पकडते मसाल्याने, त्याच्यामुळे आम्ही जास्त करून मसाल्याचं खात नाही. पण त्या हॉटेलची स्पेशालिटी होती, त्यामुळे म्हटलं यावेळेस ऑर्डर करून बघावं आणून कसं वाटतं ते. आणि घरी आज दिवसभर दुपारी वगैरे केलंच होतं, मग संध्याकाळी त्यांचं म्हणणं असं होतं की आपण हॉटेलमधूनच पनीर मसाला वगैरे आणू, त्याच्यामुळं छान वाटेल असं करून.
आणि झालं काय त्याच्यात, आज माझा बड्डे आणि मीच सगळं करते असं झालं होतं. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की सगळं तूच करते आणि तुझाच बड्डे आहे, त्याच्यामुळे मग आपण असं करूयात की आज ॲटलिस्ट एक तरी आयटम आपण बाहेरनं मागू, जेणेकरून मग बाकीचं तू थोडंसं फार केलं तर बरं वाटेल मग, कारण बाकीचं तर त्यांना तर काही बनवता येतच नाही.
2 वर्ष व्हायच्या आधीच चालू केलं की नाही. माझे आम्हालाच दाखवते की आता.
मग आता असू द्यात, झालं वगैरे सगळं छान बड्डे सेलिब्रेशन झालं.
कसं बघतो बघ ना मग.
इकडे शरू बघा, तो पण त्याच्या हाताने जेवण करतोय मेन म्हणजे.
बरोबर तो जातो दवाखान्यात. सगळ्या त्या गिफ्टचं सगळं काढतो.
आणि त्याच्यानंतर एवढं सगळं फुल जेवण झालं आणि त्यानंतर यांनी आणलेलं आईस्क्रीम, म्हणून मस्त आता संध्याकाळी बसलो आणि मस्त आईस्क्रीम पण खाल्लं.
असं काम आहे. वाराचं काय असतं आधीमध्ये असं मला आत्या पण म्हणली.
आईस्क्रीम खाताना म्हणजे शरूलाही सेपरेट आईस्क्रीम आज पहिल्यांदाच होतं, कारण आम्ही आईस्क्रीम खाणार म्हणजे हा तर काय सोडणार नाही, त्याच्यामुळे त्याला पण आईस्क्रीम होतं.
म्हटलं वार सोमवार असतं की राहू दे, आता ठरलंय काय तर घेणार.
आणि आमच्याकडे फ्रीज नाही आहे, त्याच्यामुळं आईस्क्रीम 1 तास 1.5 तास तरी बाहेर राहिला असेल आणि तेवढ्या वेळात आईस्क्रीम एवढं मेल्ट झालेलं ना त्याचं पूर्ण आता बघा कोणाचा अगदी लगदाच झालेला, खायला पण येत नव्हतं.
अगं आई, हे सगळं तुमच्या दोघांचं आहे, ते फक्त राखणदार आहे ती.
पण आता काय करायचं, दुसऱ्यांच्या तसं ठेवायला जाणं सारखं सारखं बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मी काही जात नाही.
ते तसंच म्हणले आता.
तर कसा वाटला माझा बड्डे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असा असतो घरगुती बड्डे, म्हणजे असा असतो घरगुती म्हणजे थोड्या लोकांच्यात बड्डे म्हणजे करणार तर काय करणार ना वेगळं, एक थोडं जास्त लोक असतील नाही, एक 5-7 जण जरी असतील तरी मजा येते कुठलं पण सेलिब्रेशनला. तर माझा असा सिम्पल असा मस्त बड्डे सेलिब्रेशन झालं.
मंडळी, असा होता माझा आजचा दिवस. म्हणजे जास्त एक्सपेक्टेड नव्हतं पण खूप छान झाला आणि खूप मस्त झालं सेलिब्रेशन, तेवढं छोटंसं घरात. आणि मेन म्हणजे काय माहिती का, पाऊस असल्यामुळे कुठं जाता येत नव्हतं आणि काय नव्हतं. विचार आमचा असा होता मे महिन्यात असतो म्हणजे कुठं ना कुठं बाहेर वगैरे जाण्याचा विचार असतो आमचा, पण झालं काय, पावसानं ह्या वर्षी एवढा गोंधळ घातलाय की काय बोलायलाच नको. त्याच्यामुळं काय बाहेर तर जायचंच नव्हतं, पण घरगुतीच काय होतं काय नाही. आणि सेलिब्रेशन आम्ही असं काही खास करत नाही, म्हणजे सगळेजण सोबत असलो तरच मग असं काहीतरी असतं की बाबा केक वगैरे आणा किंवा काय. सगळेजण असलं की कसं मजा येते ना करायला, आणि एक दोघांमध्ये काय असं जास्त मजा येत नाही, त्याच्यामुळं काय असं काही विशेष नव्हतं यावेळेस ठरवलेलं. तर असं होतं साधं सिम्पल सेलिब्रेशन. मेन म्हणजे आमचं जेवणाकडेच असतं आपलं. काय पण असलं की बघा पहिल्यांदा काय असतं, जेवण. जेवण चांगलं असलं ना की बास, काहीतरी जेवणामध्ये वेगळं करायचं, कुठे जर बाहेर जाणं जमलं तर कुठे तर बाहेर जायचं वगैरे, एवढंच सेलिब्रेशन असतं, असं विशेष वेगळं काय नसतं. आणि गिफ्टचं म्हणाल तर गिफ्ट असं त्या दिवशी कधी नाही भेटत मला, कधीच कुठलं गिफ्ट त्या दिवशी नाही भेटलं. आणि कारण आधीमध्ये काही ना काहीतरी देणं घेणं चालू असतं, त्यामुळे ते म्हणतात की त्याच दिवशी काय पाहिजे तुला, इतर दिवशी इतर अधूनमधून देतो मी, त्याच दिवशी काय पाहिजे तुला. माझं म्हणणं असतं की त्या दिवसाचे जे महत्त्व असतं, तो जो दिवस असतो तो परत येत नसून त्या दिवशी दिलेलं गिफ्ट हे लक्षात राहतं. पण असं कधीच होत नाही त्याच दिवशी मला मिळाले असं होत नाही. अधूनमधून मग काय झालं, कुठं गेलो की मग अचानक मग असतं की हे घेऊया ते घेऊया, पण त्यात पण एक वेगळी मजा असते. पण असं काही ठरवलं नसताना पण खूप छान दिवस गेला आणि खूप मस्त सेलिब्रेशन झालं, त्याच्यामुळे बरं वाटलं सगळेजण सोबत असले, त्यात पप्पा होतं त्याच्यामुळे त्यात सगळ्यात जास्त बरं वाटलं. आणि शरूनं पण खूप एन्जॉय केलं बरं का. आणि आता त्याला कळायला लागलं ना, त्याच्यापासून त्याला अगदी सगळ्याच गोष्टी बघायच्या असतात, सगळ्या गोष्टी करायच्या, आणि एवढं एक्सायटेड असतो ना की माझ्यापेक्षा जास्त. तर असा होता आज आमचा छोटासा बड्डेचा सेलिब्रेशनचा दिवस. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही छोटंसं हे सेलिब्रेशन केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.